खुलताबाद तालुक्यातील सुलीभंजन येथील विशाल उत्तमराव वडील नामे उत्तमराव भागाजी फुलारे यांचा नावे गट क्रमांक ३२ सुलीभंजन मध्ये जमीन असून त्या संदर्भात मी संदर्भ क्रमांक १ ते २ यांना पत्रव्यवहार करून ही कधी ही काहीच उपयोग झालेला नाही. तरी मी दिनांक 29/७/2024 वार सोमवार रोजी आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असून मला माझ्या शेतामध्ये विद्युत पुरवठा जोडणी करून देत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. कारण मला माझ्या शेतातील ऊस, अद्रक इत्यादी पिकांना ठिबक सिंचनद्वारे औषधी देण्यास अडचणी निर्माण झाल्या असून माझ्या शेतातील पिकांचे यामुळे 50% नुकसान झालेले आहे. तरी उर्वरित पिकाचे नुकसान झाल्यास याची व माझ्या जीवाचे काही बरे वाईट झाल्यास याची सर्वस्व जबाबदारी आपली व महावितरण कार्यालय खुलताबाद यांची राहील, याची नोंद घ्यावी. सोबत संबंधित कार्यालयास दिलेले पत्र विद्युत पुरवठा लवकरात लवकर जोडून देण्याबाबत असे निवेदन देण्यात आले आहे. मुनीर शहा यांचा report, Buland Police Times, Chhatrapati Sambhajinagar.